इचलकरंजी शहरात आता गोदरेज कंपनीचे अत्याधुनिक होम अप्लायन्सेस शोरूम सुरू झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, गजानन बॅटरी शेजारी, स्टेशन रोड येथे या शोरूमचा शुभारंभ भक्ती योगाश्रम तारदाळचे परमपूज्य ईश्वर महाराज स्वामीजी यांच्या शुभ हस्ते झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त अरविंद माळी, माजी नगरसेवक मदन कारंडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, तसेच गोदरेजचे रिजनल ब्रांच हेड पुणे भरणी कुमार पटनायक आणि गोदरेज ETH head Rajesh AR उपस्थित होते. स्वागत इचलकरंजी ब्रांचचे प्रमुख सुहास शिंदे यांनी केले. उद्घाटनावेळी ईश्वर स्वामीजींनी विधिवत पूजा करून कार्यक्रमाची सांगता दीप प्रज्वलनाने झाली. या शोरूममध्ये TV, fridge, washing machine, AC, microwave oven यांसह सर्व प्रकारच्या घरगुती आणि व्यावसायिक वापरातील गोदरेज कंपनीच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे गोदरेज हा पूर्णपणे भारतीय ब्रँड असून देशातील सर्वाधिक विश्वासार्ह आणि नावाजलेल्या भारतीय उत्पादनांपैकी एक आहे. भारतीय ग्राहकांच्या गरजेनुसार गुणवत्ता आणि तंत्रज्ञानाचा उत्कृष्ट संगम सादर करणारा हा ब्रँड आता इचलकरंजीतही उपलब्ध आहे. गोदरेज ब्रँड शॉपीत ग्राहकांना आकर्षक सवलती, उत्तम विक्री पश्चात सेवा आणि नवीन तंत्रज्ञानावर आधारित उत्पादने मिळणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली.